सरळ सेवा भरती 2024 मधील NSW भरतीत झालेल्या कथित गैरव्यवहारावरून अकोल्याचे तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा कमलेश भंडारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. तत्कालीन आरोग्य उपसंचालक कमलेश भंडारी आणि तत्कालीन जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे या दोघांनी संगनमत करून भरती प्रक्रियेत मोठा घोटाळा केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते फैजान मिर्झा यांनी केलाय. या घोटाळ्याचा तपास चुकवण्यासाठी कमलेश भंडारी यांनी akola जिल्हा स्त्री रुग्णालयातील 3 अधिकाऱ्यांचं निलंबन करून बळीचे बकरे बनवल्याचा आरोपही मिर्झा यांनी केला. या प्रकरणी राज्य सरकारनं तात्काळ हस्तक्षेप करून या प्रकरणाची CBI मार्फत चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली.
तत्कालीन उपसंचालक श्री कमलेश भंडारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे यांच्या संगनमताने जे सरळ सेवा भरती 2024 MSWची जे भरती झाली होती, ते जे घोटाळा झाला तिच्यात भरती प्रक्रियेमध्ये, ते लपवण्याकरिता त्यांनी 3 अधिकाऱ्यांचा जिल्हा स्त्री रुग्णालयातील एका प्रकरणामध्ये बळी घेतला निलंबन स्वरूपी. याबाबत मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हैदराबाद हाऊस येथे तक्रार दाखल केलेली आहे आणि याबाबत मी रामदासपेठ पोलीस स्टेशन akola ला FIR दाखल करण्याकरिता सुद्धा तक्रार केलेली आहे. आणि सुरू आहे, माझा कोणावर आरोप नाही, पण माझा एकदम जे डाऊट आहे ते क्लिअर आहे की हा संपूर्ण जे विषय आहे, श्री कमलेश भंडारी हे जे उपसंचालक पदावर ज्यावेळेस होते त्यांनी शासनाच्या नियमावलीला डावलून हे कृत्य केला. 2025 फरवरी महिन्यात मी तक्रार केली, परंतु तरीही 7-8 महिने आज झालेले आहेत, तरीही शासनाकडून कोणतीही कारवाई याविषयी झाली नाही किंवा चौकशी समितीसुद्धा स्थापन झालेली नाही.